गुड मॉर्निंग मंडळी, तर ही अलिबागची पाटलीण स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि हे माझं पिल्लू. पिल्लू, आज काय बनवणार आहोत आपण? तुला काय आवडतं खायला?
वडापाव.
वडापाव. सो वडापाव कशाने बनवतात? सांग सांग, प्रोसिजर सांग त्यांना, सांग तिथे.
Hmm. Okay, so you need a, a potato
Yeah, and what mamma do with the potatoes after that?
and smash it. After that, you need to get a bun. If you also don't have a bun, you can just use bread.
Yes. So you like chutney and the green chilli and vada pav, everything?
No, <laughs> that's chilies. I don't want chilies.
Oh, तर आज वडापाव. वडापाव म्हणजे सगळंच आपलं, म्हणजे इमोशन्स. सो वडापाव म्हणजे आपलं कधी कधी ब्रेकफास्ट होतो, वडापाव म्हणजे लंच किंवा वडा वडापाव म्हणजे डिनर पण असू शकतो एनी टाईम. तर एक फूड म्हणजे मी जेवणासारखं पण कधी कधी खातो. मित्र भेटला, चल वडापाव खायला, काही झालं तरी चल वडापाव खायला. तर मी वडापाव टेस्ट केला आहे दुबईमध्ये, दुबईमध्ये करामामध्ये राहत असताना श्रीकृष्ण वडापाव लंडनमध्ये, तिथे तर वडापाव, मसाला चहा असं सगळं बरंचसं काही मिळायचं. त्यानंतर वडापाव टेस्ट केला इथे न्यूयॉर्कमध्ये आणि इथे फ्लोरिडामध्ये आल्यावर क्लिअर वॉटरला मला एक पण दुकान अजून मिळालेलं नाही वडापावचं किंवा इंडियन फूडचं ज जवळपास. सो सगळं मी बनवते घरीच. बऱ्याचदा वडापाव मी घरीही बनवते, पिल्लूला आवडतं, अहोंना आवडतं. तर <laughs> आपल्यासारखंच फॉरेनर्सला पण वडापाव आवडतं. तर आज आपण बनवूया वडापाव. वडापावसोबत मी बनवणार आहे त्याची चटणी, वडापावची जी एक्झॅक्ट चटणी असते ती. त्याच्यानंतर चुरा, वडापावचा चुरा चुरा किंवा मग खारी बुंदी हे कसं बनवायचं ते सगळं आजच्या ह्याच्यात मी सांगणार आहे. जास्त मोठा नाही, छोटासा vlog असणार आहे. ही बडबड जास्त माझी आहे फक्त, बट चला बघूया यमी टेस्टी लिप्स स्मॅकिंग वडापावची recipe.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to U S A, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
पिल्लूची आज फरमाईश आहे की आम्हाला लंचला वडापावच पाहिजे. सो वडापावसाठी बटाटे उकडायला घातलेत आणि बाकीची तयारी करून घेते. वडापावची चटणी बनवणार आहे आज, आपली जी असते वडापावचे चुरा घालून बनवलेली चटणी. नंतर वडापावचा चुरा जो असतो किंवा खारी बुंदी, खूप टेस्टी लागते ती बुंदी पण, ती बनवणार आहे मी आज. ह्या सगळ्या गोष्टी आज बनवायच्या आहेत. सो आधी बटाटे उकडून घेतले. तर वडापावच्या मसाल्यासाठी मी घेतली कोथिंबीर, कढीपत्ता, थोडा जपून वापरायचा आहे कारण माझ्याकडे कमी आहे, आलं आणि भरपूर सारी लवंगी मिरची जी सध्या तरी माझ्याकडे अवेलेबल आहे, संपल्यावर माहीत नाही, आणि लसूण. तर हे सगळं मसाल्यासाठी मी वापरणार आहे वडापावच्या.
तर वडापावचा मसाला दोन्ही प्रकारे बनवता येतं. एकतर हे सगळं
मिक्सरला लावायचं.
आणि याची थोडीशी अशी भरड अशी चटणी बनवून घ्यायची त्याची, किंवा मग सगळं चॉप करून घ्यायचं. चॉप करून घेतलेलं पण मला बऱ्याचदा आवडतं, म्हणजे कसं दाताखाली आलं की त्या आल्याचा तुकडा किंवा लसणाचा तुकडा असं छान वाटतं तेही खायला. सो दोन्ही प्रकारे तुम्ही बनवू शकता आणि दोन्ही प्रकारे खायला छान लागतं. आणि ह्याच्यामध्ये अजून थोडी चवीसाठी तुम्ही जिरं घालू शकता, थोडीशी बडीशेप आणि धण्याचे सीड्स असतात, धणे आपले ते. सो मसाला बनवून घेतला आहे मी वडापावसाठीचा आणि याला आता फोडणी द्यायची आहे. भरपूरसे वडापाव बनवायचे, सो भरपूरसा मसाला बनवून घेतला आहे. नंतर खारी बुंदी आणि वडापावसाठी पण दोन्हीसाठी मी एकच बॅटर हे मिश्रण बनवणार आहे. त्यासाठी मोठे दोन वाट्या मी बेसनचं पीठ घेतलं आहे. मी याच्यात मैदा वगैरे काही घालणार नाही. ह्याच्यानेच तुम्हाला ह्या प्रोसिजरनी केलं तर खूप छान क्रिस्पी पण होतात आणि असे अगदी कडक विचित्र म्हणजे ते क अगदी कडक लागतात तसं होत नाही त्याचं कवर. सो ह्याच्यामध्ये मी घातलं आहे चण्याचं पीठ, थोडंसं ओवा चुरून घातला आहे, मीठ घातलं आहे आणि हळद घातली आहे आणि थोडंसं हिंग घातलं आहे. आणि हे मिक्स करून त्याच्यात गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजेत. बॅटर तुम्हाला जसं हवं आहे तसं वड्या वगैरे तळण्यासाठीचं तसं तुम्ही पाणी घालून हळूहळू ते बनवून घ्यायचं आणि प्रॉपर मिक्स झालं पाहिजे सगळं. हे मिश्रण एवढं पातळ झालं पाहिजे, याच्यापेक्षा जास्त नाही, नाहीतर ते कवर चांगले होत नाहीत, पातळ होतात. मग मी हिंग मोहरीची फोडणी देऊन आणि ती जी चटणी बनवली होती मसाला तो वापरून बटाटे त्याच्यात घालून घेतले. मग त्याच्यात चवीप्रमाणे टेस्ट करून मीठ घालून घ्यायचं आहे. आणि मग तुम्ही जसं हवं तुम्हाला हाताने किंवा तुमच्याकडे जर आपलं पावभाजीचं ते स्मॅशर असतं ते ते यूज करून वगैरे तुम्ही बटाटे बारीक करून घेऊ शकता. नंतर तर हातानेच गोळे बनवायला लागतात, बट स्टार्टिंगला गरम असेल त्याच्यासाठी वगैरे मी हे स्मॅशर यूज केलं आणि बटाटे थोडे मिक्स करून भाजीमध्ये वगैरे घ्यायला बारीक करायला हे वापरलं. मग बटाट्याचे स्टफिंगचे गोळे बनवण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतलं. बघितलं एकदा मसाला मस्तपैकी त्यात मिक्स झाला होता. सो मग पटापट गोळे बनवून घेतले त्याचे मी.
आणि तोपर्यंत
पण बिचारा माझं पिल्लू वाट बघत बसलेलं, मम्मा झालं का म्हणून. सो पटापट तळायला घेतलं मी. थोडंसं चुरा पण त्याचा बुंदीचा, खारी बुंदीचा मी असंच हातामध्ये हे करते, गोळवते किंवा मग आपले जे फ्राय करायची जाळी असते त्याच्यामध्ये घालून बनवते. दोन्हीपैकी कुठल्याही वेने तुम्ही बनवू शकता. आणि फ्राय केलेली खारी बुंदी वापरली मी ची चटणी बनवायला वडापावची चटणीची रेसिपी, ज्याच्यामध्ये आपण पहिले घेतलं लसूण मस्त खरपूस फ्राय करून घेतलं, त्याच्यानंतर शेव घातली थोडीशी, त्याच्यानंतर भाजलेली चण्याची डाळ घातली, शेंगदाणे फ्राय करून घातले, मग खारी बुंदी तळून घेतली ती घातली, मीठ घातलं, आगरी मसाला घातला आणि काय नाही मिक्सरमधनं काढलं.
हीच ती वडापावच्या सिक्रेट.
सो वडे तळता तळताच हे सगळ्या चटण्या वगैरे पण पटाकन बनवून घेतल्या होत्या मी.
म्हणजे नेहमीच असं करावं लागतं आपल्याला, मल्टीटास्किंग असावंच लागतं, थोडंसं हे काम ते काम करावंच लागतं. सो तसंच आज पण झालं, नेहमीच असं होतं. आणि तोपर्यंत मस्त गरमागरम वडे, मिरच्या, चुरा असं सगळंच रेडी होत आलेलं, फ्राय करून माझं तळून झालं होतं. आणि पिल्लू वाट बघत होतो म्हणून त्याला आधी पहिलं खायला दिलं आणि मग राहिलेले वडे तळून घेतले. मी वडे तळताना ना वरच्या साईडला पण हे जे कवर असतं त्यावर थोडंसं तेल असं हे करते, पळीने हलक्या हाताने आपण हे करायचं, अंगावर उडायला उडणार नाही याची काळजी घ्यायची पण. सो मग ते कवर तळलं जातं छान, तुटत नाही, कुठे ब्रेक होत नाही आणि छान दोन्ही साईडनी कवर खरपूस फ्राय होतात. सो अशा प्रकारे माझे सगळे वडे मस्त फ्राय करून झाले, सगळं झालं होतं रेडी. मग ओटा वगैरे थोडा आवरून घेतला मी. आपले यमी टेस्टी वडापाव रेडी आहेत, सो या खायला. पिल्लू आधीच माझं खायला लागलाय, आता मी जाते खायला. आहो ना संध्याकाळी ऑफिसमधून आल्यावर त्यांना देणार आहे. सो तुम्हाला कसे वाटले आमचे वडे? ही सगळ्यांनाच माहिती आहे, सगळे बनवतात, तरी पण ही माझ्या पद्धतीची. सो या खायला.
सो हा वडापाव म्हणजे नुसता वडापाव नाही आहे माझ्यासाठी, ते खरंच इमोशन्स आहेत माझ्यासाठी. माझ्या मित्रमैत्रिणींसोबत कॉलेजमध्ये, शाळेमध्ये घालवलेले काही क्षण आठवतात त्याच्यासोबत, फॅमिलीसोबत किंवा घरच्या माझ्या बहिणींसोबत किंवा भावंडांसोबत कधी कधी मजेमध्ये आम्ही मजा केलेली पार्टी छोटी म्हणून ते दिवस किंवा अजून बऱ्याचशा गोष्टी या वडापावसोबत जोडलेल्या आहेत. आणि मला नाही वाटत की किती लोक म्हणत असले अनहेल्दी आहे हे खाणं, तरी पण असा माणूस क्वचितच सापडेल सापडेल ज्याने आयुष्यात कधीच वडापाव खाल्लेला नाहीये. तर आजच्या वडापावसोबत खारी बुंदी आणि चटणीची रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा मला. Thank you.